सुधागड एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष व इतर मागासवर्गीय महामंडळाचे माजी अध्यक्ष वसंत गणेशमल ओसवाल यांचे निधन. आज पालीत करण्यात आले अंत्यसंस्कार. सुधागड एज्युकेशन सोसायटीचे विद्यमान अध्यक्ष व मागासवर्गीय महामंडळाचे माजी अध्यक्ष वसंत गणेशमल ओसवाल यांनी वयाच्या 82व्या वर्षी पुणे येथे उपचारादरम्यान निधन झाले. गुरुवारी पाली येथे त्यांच्यावरती अंत्यसंस्कार करण्यात आले. समाज, सांस्कृतिक, राजकीय, शैक्षणिक क्षेत्रात मोलाची कामगिरी बजावून आपल्या कार्याचा ठसा त्यांनी गेली 5 दशके समाजमनावर बिंबवला. त्यांच्या आकस्मिक दुःखद निधनाने सुधागड एज्युकेशन सोसायटीचा संपूर्ण परिवार तसेच सुधागड तालुक्यासह रायगड जिल्ह्यातील हजारो हितचिंतकावर शोककळा पसरली आहे. 25 डिसेंबर 1942मध्ये पाली येथे जन्मलेल्या आदरणीय वसंत ओसवाल यांनी वाणिज्य शाखेतून पदवीपर्यंत मुंबई येथे शिक्षण पूर्ण केले. त्यानंतर राजकीय, सामाजिक, सांस्कृतिक व सार्वजनिक क्षेत्रात त्यांनी आपले पदार्पण सुरू केले. रायगड जिल्हा भातगिरणी असोसिएशनच्या अध्यक्षपदापासून ते सुधागड पंचायत समिती सदस्य, जिल्हा परिषद सदस्य तसेच राज्याचे कॅबिनेट दर्जाचे असलेले इतर मागासवर्गीय महामंडळाचे अध्यक्षपद त्यांनी भूषविले. जिल्हा परिषदेचे सदस्य असताना त्यांनी सुधागड तालुक्याची विकासाची गंगा आणली. तालुक्यातील दऱ्याखोऱ्यात डांबरी रस्त्याचे जाळे त्यांनी विणले. राष्ट्रवादी काँग्रेसचे केंद्रीय अध्यक्ष शरदचंद्रजी पवार यांचे विश्वासू सहकारी म्हणून त्यांच्या राजकारणात गणना केली जात आहे. त्यांच्या 75व्या वाढदिवसानिमित्त आयोजित करण्यात आलेल्या अभिष्टचिंतन सोहळ्याला दस्तूरखुद्द शरदचंद्र पवार यांनी आपली भेट त्यांना दिली. राजकारणात जात पात धर्मभेद यांच्या भिंती ओलांडून त्यांनी राजकारणात आपला एक आगळा वेगळा ठसा जनमानसात उमटवला आहे. सुधागड तालुक्याचा विकास व्हावा त्याचा एक ध्यास असायचा. शिक्षण महर्षी दादासाहेब लिमये यांच्या निधनानंतर सुधागड एज्युकेशन सोसायटीच्या संस्थेच्या कार्यभारात त्यांनी आपल्या हाती घेतला. सुधागड एज्युकेशन सोसायटीला सुवर्ण झळाळी त्यांनी एक चांगल्या प्रकारे मिळवून दिली. विकास त्यांनी त्याच कार्यकाळामध्ये चांगल्या पद्धतीने करून शैक्षणिक संस्था रायगडसह नव्या मुंबईत नावारूपाला आणली. त्यांच्या अंत्यविधीला खासदार सुनील तटकरे उपस्थित होते. त्यांनी त्या ठिकाणी त्यांना श्रद्धांजलीपर भाषण केले. लोकांना त्यांच्या बाबतीत असलेली जुने सहकारी याबाबत माहिती दिली. या ठिकाणी त्यांच्या अंत्ययात्रेला जनमानसातून प्रचंड जनसागर लोटला होता. यावेळेला खासदार सुनील तटकरे, आमदार रवी पाटील, विष्णू पाटील, राजेंद्र राऊत, सुरेश शेठ खैरे यासह रायगड जिल्ह्यातून, महाराष्ट्रातून अनेक कानाकोपऱ्यातून अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते, शिक्षक वर्ग, मुख्याध्यापक वर्ग या ठिकाणी उपस्थित होता.
शोकाकुल ओसवाल परिवार आणि शोकाकुल आपण सारे उपस्थित जनो, आपल्या सर्वांचे अतिशय जवळचे एक मनमिळाऊ सामाजिक, शैक्षणिक, राजकीय क्षेत्रांतील एक थोर व्यक्तिमत्व आज आपल्यातून गेले. आपण सारेजण नक्कीच शोकाकुल आहोतच, परंतु वसंतरावांनी या तालुक्यामध्ये गेले अनेक वर्ष, विशेष करून त्यांच्या राजकीय जीवनाची सुरुवात खरेदी विक्री संघापासून त्यांनी केली. जिल्ह्यामध्ये सुद्धा स्वतःच्या नावाचा एक वेगवेगळा दबदबा निर्माण करण्यासाठी त्यांनी प्रचंड मेहनत त्या ठिकाणी घेतली. पण त्यानंतर प्रत्यक्ष राजकारणाचा त्यांचा सहभाग या तालुक्यातल्या साऱ्या बहुजन समाजाला सोबत घेत बहुजन समाजाचा विश्वास संपादित करत त्यांनी अतिशय उत्तम पद्धतीने सार्वजनिक, व्यक्तिगत, सामाजिक, शैक्षणिक असे विलक्षण पद्धतीचे उपक्रम केले की आपल्या सुधागडचं नाव निश्चितपणाने उंचावलेलं पाहायला मिळालं. जसं दादासाहेबांनी सुधागड एज्युकेशन संस्था स्थापन केली, त्याचं इवलंसं रोपटं लावलं, तसं राजकारणाखेरीज वसंतरावांनी या संस्थेची सूत्र हातामध्ये घेतल्याच्या नंतर आपल्या जिल्ह्यातली एक नामांकित उत्तम पैचं शिक्षण देणारी संस्था म्हणून नाव लौकिला आणण्यामध्ये झपाटल्यासारखं वसंतरावांनी काम केलं. दीर्घकाळ माझा आणि त्यांचा स्नेह राहिला, कधी त्याच्यामध्ये अंतर कधी पडलं नाही. एकमेकाचं नातं इतकं अतूट राहिलं की मला नेमकं काय अपेक्षित आहे त्यांना कळायचं आणि त्यांच्या मनातल्या भावना संघटनेसाठी काय आहे, सुधागडच्या विकासासाठी काय आहे, हे न बोलता न व्यक्त होता हे सुद्धा मला त्या ठिकाणी समजू शकत नाही. असं एक विलक्षण पद्धतीचा संबंध ऋणानुबंधाच्या आयुष्यभरामध्ये आले आणि त्याच्यातून एक निकोप पद्धतीची मैत्री त्या ठिकाणी साकारली. मला आठवतं त्यांचं सर्वात अधिक उत्तम काम ते जिल्हा परिषदेचे सदस्य झाले, मी जिल्हा परिषद अध्यक्ष होतो. एक दिवस असा गेला नाही की वसंतराव अलिबागला आले नाही. ज्या दिवशी आठवड्याचे 4 दिवस मी अलिबागला असायचो ते 4 दिवस दुपारच्या नंतर वसंतराव त्या ठिकाणी यायचे. या तालुक्यातल्या दुर्लक्षितल्या वाड्या वस्तीतल्या आदिवासी असतील, म्हणजे ठाकूर फार मोठ्या प्रमाणावरती त्या कालावधीमध्ये वसंतरावनी त्यांच्या हयातीमध्ये केला. पालीसारखं अष्टविनायकाचं हे स्थान राज्यभरातील गणेश भक्त या सगळ्या परिसरामध्ये येतात. अशा वेळेला पालीची वृद्धी होऊ शकते, पालीला वाढ मोठ्या प्रमाणावरती होऊ शकते. इतकी दूरदृष्टी वसंतरावनी बरोबर ती 35-40 वर्षापूर्वी त्या कालावधीमध्ये दाखवली. पण गावातील पाण्याची योजना असतील, अंतर्गत रस्ते असतील आणि विशेष करून खेडापाड्यामध्ये डोंगरी भागामध्ये असलेलं विकासाचं काम असेल, यामध्ये सातत्य त्यांनी ठेवण्याचा त्यानिमित्ताने प्रयत्न केला. अनेक वेळेला राजकारणामध्ये काही जागा राखीव होतात. राखीव झाल्याच्या नंतर सर्वसाधारण जागेवरच्या व्यक्तीला उभा राहता येत नाही, पण वसंतरावांच्या मनाचा मोठेपणा मी जो अनुभवला ते आणि त्यांचे सर्व सहकारी इथे उपस्थित असलेले सगळेच माझे किंवा काही कारणामुळे कदाचित नसतील, काही कदाचित आपल्या हयात असतील, त्यांनी इतक्या पद्धतीने भक्कमपणाने काम केलं की कुठल्याही जागेवरती कुठलंही आरक्षण पडलं तर या जागा 100% निवडून आणण्यामध्ये त्यांनी स्वतःला झोकून दिलं. वेगवेगळ्या व्यक्तिमत्वाला, उपेक्षित असलेल्या समाजाला वेगवेगळ्या पदावरती काम कसं करता येईल याचाही त्यांनी त्यानिमित्ताने प्रयत्न केला. आणि विशेष करून मगाशी रवी लिमयेंनी उल्लेख केल्याप्रमाणे त्यांनी प्रचंड मेहनत त्या ठिकाणी घेतली. पण त्यानंतर प्रत्यक्ष राजकारणाचा त्यांचा सहभाग या तालुक्यातल्या साऱ्या बहुजन समाजाला सोबत घेत बहुजन समाजाचा विश्वास संपादित करत त्यांनी अतिशय उत्तम पद्धतीने सार्वजनिक, व्यक्तिगत, सामाजिक, शैक्षणिक असे विलक्षण पद्धतीचे उपक्रम केले की आपल्या सुधागडचं नाव निश्चितपणाने उंचावलेलं पाहायला मिळालं. जसं दादासाहेबांनी सुधागड एज्युकेशन संस्था स्थापन केली, त्याचा युलसं रोपटं लावलं, तसं राजकारणाखेरीज वसंतरावांनी या संस्थेची सूत्र हातामध्ये घेतल्याच्या नंतर आपल्या जिल्ह्यातली एक नामांकित उत्तम पैचं शिक्षण देणारी संस्था म्हणून नाव लौकिकाला आणण्यामध्ये झपाटल्यासारखं वसंतरावांनी काम केलं. दीर्घकाळ माझा आणि त्यांचा स्नेह राहिला, कधी त्याच्यामध्ये अंतर कधी पडलं नाही. एकमेकाचं नातं इतकं अतूट राहिलं की मला नेमकं काय अपेक्षित आहे त्यांना कळायचं आणि त्यांच्या मनातल्या भावना संघटनेसाठी काय आहे, सुधागडच्या विकासासाठी काय आहे, हे न बोलता न व्यक्त होता हे सुद्धा मला त्या ठिकाणी समजू शकत नाही. असं एक विलक्षण पद्धतीचा संबंध ऋणानुबंधाच्या आयुष्यभरामध्ये आले आणि त्याच्यातून एक निकोप पद्धतीची मैत्री त्या ठिकाणी साकारली. मला आठवतं त्यांचं सर्वात अधिक उत्तम काम ते जिल्हा परिषदेचे सदस्य झाले, मी जिल्हा परिषद अध्यक्ष होतो. एक दिवस असा गेला नाही की वसंतराव अलिबागला आले नाही. ज्या दिवशी आठवड्यातील 4 दिवस मी अलिबागला असायचो ते चारही दिवस दुपारच्या नंतर वसंतराव त्या ठिकाणी यायचे. या तालुक्यातल्या दुर्लक्षितल्या वाड्या वस्तीतल्या आदिवासी असतील, माझे ठाकूर फार मोठ्या प्रमाणावरती त्या कालावधीमध्ये वसंतरावनी त्यांच्या हयातीमध्ये केला. पालीसारखं अष्टविनायकाचं हे स्थान राज्यभरातील गणेश भक्त या सगळ्या परिसरामध्ये येतात. अशा वेळेला पालीची वृद्धी होऊ शकते, पालीला वाढ मोठ्या प्रमाणावर होऊ शकते. इतकी दूरदृष्टी वसंतरावनी बरोबर ती 35-40 वर्षापूर्वी त्या कालावधीमध्ये दाखवली. पण गावातील पाण्याची योजना असतील, अंतर्गत रस्ते असतील आणि विशेष करून खेडापाड्यामध्ये डोंगरी भागामध्ये असलेलं विकासाचं काम असेल, यामध्ये सातत्य त्यांनी ठेवण्याचा त्यानिमित्ताने प्रयत्न केला. अनेक वेळेला राजकारणामध्ये काही जागा राखीव होतात. राखीव झाल्याच्या नंतर सर्वसाधारण जागेवरच्या व्यक्तीला उभा राहता येत नाही, पण वसंतरावांच्या मनाचा मोठेपणा मी जो अनुभवला ते आणि त्यांचे सर्व सहकारी इथे उपस्थित असलेले सगळेच माझे किंवा काही कारणामुळे कदाचित नसतील, काही कदाचित आपल्या हयात असतील, त्यांनी इतक्या पद्धतीने भक्कमपणाने काम केलं की कुठल्याही जागेवरती कुठलंही आरक्षण पडलं तर या जागा 100% निवडून आणण्यामध्ये त्यांनी स्वतःला झोकून दिलं. वेगवेगळ्या व्यक्तिमत्वाला, उपेक्षित असलेल्या समाजाला वेगवेगळ्या पदावरती काम कसं करता येईल याचाही त्यांनी त्यानिमित्ताने प्रयत्न केला. आणि विशेष करून मगाशी रवी लिमयेंनी उल्लेख केल्याप्रमाणे ते आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी सुधागड एज्युकेशन संस्था, त्यांच्या नव्याने उभारलेल्या इमारती, त्यांचे वेगवेगळ्या पद्धतीने उपलब्ध केलेले हॉल, त्यांची प्रयोगशाळा असेल, त्या प्रत्येक गोष्टीकडे वसंतरावांनी बारकाईने खूप मोठ्या प्रमाणावरती लक्ष केंद्रित केलं आणि शाळेचा कारभार इतक्या उत्तम पद्धतीने त्यांनी सांभाळत असताना एक शिक्षणाच्यासाठी उत्तम शाळा कुठली तर सुधागड एज्युकेशन संस्थेची संस्था इतका नावलौकिक मिळवण्यामध्ये त्यांनी त्याच्यामध्ये यश मिळवलं. प्रसंगी कडक पण तितक्याच मृदू स्वभावाचे. काही वेळेला एखाद्याला समजायचं असेल आणि जे काम मला करता येत नव्हतं ते अनेक वेळा राजकारणामध्ये मी वसंतरावांच्या वरती जबाबदारी सोपवायचो की कुठेही काही जरा जरी खट झालं तरी वसंतरावांच्याकडे त्या गोष्टीची माहिती असायची आणि माझ्या अगोदर त्या गोष्टीवरती उपाय त्यांच्याकडे असायचा. राजकारणातले सुद्धा बारकावे त्यांनी इतक्या पद्धतीने पाहिले, जपले, त्यांना फारसं माळली. पक्ष एकसंघ ठेवण्यासाठी जेवढी मेहनत घ्यायची तेवढी घेत आली आणि कधीही कुठली जबाबदारी सांगितली तर पोलादपूरच्या टोकापासून उरणपर्यंत अजिबात मनामध्ये किंतु परंतु न ठेवता त्या वयामध्ये सुद्धा ते अशा पद्धतीने फिरत आले की एखाद्या तरुणाला लाजवेल अशा पैकी त्यांनी मेहनत घेतलेली, पक्षाच्या संघटनेसाठी त्यांनी घेतलेली मेहनत मी अनुभवली. हे असताना सुद्धा इतर पक्षांचं मन दुखवली जाणार नाही. राजकीय प्रणाली वेगवेगळी राहू शकते पण व्यक्तिगत आकस कोणाही राजकीय पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या बाबतीमध्ये त्यांनी ठेवला नाही, हे सुद्धा मला या ठिकाणी आवर्जून नमूद करायचं वाटतं. राजकारणामध्ये सर्वच गोष्टी मनासारख्या होतात अशातला का भाग नाही. अनेक वेळेला प्रसंगी काही वेळेला काही गोष्टी बोलाव्या लागत असतात, परंतु वसंतरावांनी त्यांच्या मनमोहक स्वभावाने सगळ्या राजकीय पक्षामध्ये आपलं एक मैत्रीचं आगळंवेगळं स्थान निश्चितपणाने त्या ठिकाणी निर्माण केलं. मग काही त्यांना भूविकास बँकेचा अध्यक्ष म्हणून काम करण्याची संधी मिळाली, पंचायत समिती उपसभापती म्हणून काम केलं. पक्षाच्या वतीने त्यांना राज्यस्तरावरती एक महामंडळाचा दर्जा असणारं त्यांच्याकडे आम्ही महामंडळ सुद्धा राज्यमंत्र्याचा दर्जा असलेलं महामंडळ सोपवलं. त्या कामामध्ये सुद्धा त्यांनी इतक्या सचोटीने काम केलं की यापूर्वी ज्यांना त्या पदावरती आम्ही नेमलं होतं त्यापेक्षा काकणभर सरस त्या समाजाचे ते नसताना सुद्धा एखादी गोष्टीची जबाबदारी सोपवली, एखादी बाब सोपवली की ती पूर्णपणाने पूर्ण करण्याच्या शिवाय अजिबात त्यांनी कधी वेळ दवडला नाही. इतकं झपाटल्यासारखं काम वसंतरावांनी त्यांच्या आयुष्यामध्ये त्या ठिकाणी केलं. वर्षभर त्यांची प्रकृती जरी ठीक नव्हती तरी मन, संवेदना, जाण या साऱ्याच गोष्टी सतत त्यांच्याकडे असायच्या. अलीकडच्या कालावधीमध्ये लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने एकदा आलो, त्याला भेट झाली. निवडणुकीच्या निकालाच्या नंतर यशस्वी झालो म्हणून त्यांचे मी आशीर्वाद घेण्यासाठी सुद्धा त्यावेळेला आवर्जून आलो. दीर्घकाळ ज्या नेतृत्वाची साथ आपल्याला मिळाली त्यांचा आपण आशीर्वाद घेणं आणि त्या आशीर्वादाच्या माध्यमातून आपल्याला पुढची मार्गक्रमण करण्याची स्थिती त्या ठिकाणी चालू ठेवणं हे माझ्यासारख्या कार्यकर्त्याचं कर्तव्य होतं. आठवड्यापूर्वी ज्या वेळेला त्यांना हृदयविकाराचा झटका आला त्यावेळेला महेश पिता यांच्याजवळ माझा संपर्क रोज होत होता, पण 4 दिवसापूर्वीच मी त्यांना भेटायला गेलो. त्यावेळेला ते अतिदक्षता विभागामध्ये होते, ग्लानी होती आणि डॉक्टरांनी म्हणजे डॉक्टर म्हणजे.